हाय गाईज, आज मी तुम्हाला थालीपीठाची रेसिपी दाखवणार आहे. पण थालीपीठ कसले, पिठाचे नाही, घरातल्या अवेलेबल असलेल्या पिठाचे. तर मी पीठ मळून घेतलंय, कारण आपला व्हिडिओ खूपच लॉंग होईल म्हणून मी पीठ ऑलरेडी मळून घेतलेलं आहे. त्या पिठात मी काय काय टाकलंय ते तुम्हाला दाखवते. या पिठामध्ये मी ज्वारीचं पीठ आहे, बाजरीचं पीठ आहे, डाळीचं पीठ आहे आणि थोडंसं गव्हाचं पीठ टाकले. त्यात दोन मोठे कांदे चिरून टाकले ते बारीक, कोथिंबीर टाकली आहे, जिरेपूड, धना धनापूड, थोडंसं लाल तिखट आणि लसूण मिरचीचा ठेचा. हे एवढं सगळं टाकून मी हे पीठ पाणी घालून, जसं पाणी लागेल तसं पाणी वगैरे टाकून मी ते मळलेलं आहे. आता मी तुम्हाला याच्यापासून थालीपीठ करून दाखवते. चला मी गॅस पेटवते. तवा गरम करायला ठेवलाय. स्वच्छ असं मी कापड घेतलेलं आहे कॉटनचं. जसा लागेल तसा आपला आपण उंडा करून घेऊया आणि थालीपीठ थापून घेऊया. आणि पीठ मळतानाची रेसिपी मी पुन्हा टाकेन. व्हिडिओ लॉंग होतो त्यामुळे मी ती रेसिपी टाकली नाहीये. हे पहा, मी पा त्या कापड ओलं करून घेऊन त्याच्यावरती मी थालीपीठ थापून घेते. पातळ असं थालीपीठ थापून घेते. हाताला पाणी लावून लावून मी थालीपीठ थापत आहे, कारण हाताला पीठ चिटकू नये म्हणून. जाड पातळ तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही ते थापून घेऊ शकता. मी ना पातळ घे ठेवले जास्त आणि ना जाड ठेवले जास्त, मध्यम असं मी थालीपीठ थापून ठेवलेलं आहे. मी तुम्हाला एक थालीपीठ करून दाखवेल आणि ते टेस्ट सुद्धा करून दाखवेल. त्याच्यामध्ये मध्ये मी असे होल केलेले आहेत, म्हणजे आपण तेल जे वरनं सोडू ते तेल त्याच्या आतमध्ये गेलं पाहिजे, त्यासाठी मी त्याला होल केले. ते छान होतं, टेस्टी लागतं, काही एवढं सामग्री पण लागत नाही, घरातलीच पीठ आहेत. आपण तेल टाकून घेऊ तव्यावरती थोडंसं आणि थालीपीठ आपण तव्यावरती अशा पद्धतीने घालून घेऊया. पहा, तर थालीपीठ एक तयार झालेलं आहे. आपण तोपर्यंत दुसरं थापून घेऊ. मध्ये मध्ये होलमध्ये मी तेल सोडून घेते, म्हणजे आपलं थालीपीठ चिटकणार नाही. खरपूस असं थालीपीठ होतं हे, छान लागतं खायला पण.
आपण पलटी मारून घेऊ आता त्याला. छान असं खरपूस आपण त्याला भाजून घेऊ. पुन्हा एकदा आपण थोडंसं तेल टाकू.
हं? काय?
छान खरपूस असं थालीपीठ. आणि मी तुला खायचंय ना थालीपीठ?
नको.
का ग? अगं तुला आवडतं ना थालीपीठ?
नाही येत.
अगं तू बोलली होती मला मी थालीपीठ खाणार आहे, मग का थालीपीठ करते?
काय पाहिजे? थालीपीठ.
हो, तू खाणार आहेस ना थालीपीठ? ए तू खाणार आहेस ना थालीपीठ? का ग? ए तुला आवडतं बोलली होतीस ना, तू खाणार आहेस ना? तू काय म्हणली, मला खूप आवडतं आई थालीपीठ. आज आपण आपल्या गाईजला सगळ्यांना आपण आहे ना थालीपीठ करून दाखवतोय.
आवडतं मला. आवडतं.
आवडतंय ना? हो. किती खाणार आहेस तू?
हं?
किती थालीपीठ खाणार आहेस?
दोन.
दोन खाणार आहे. अरे वा, व्हेरी गुड.
कसं जाईल?
आणि मी दोन थालीपीठ खाणार आहे, पण मी आता एकच बनवले सगळ्यांसाठी.
हं.
का गो बाई? पाच खाणार आहे? अरे बापरे, पाच खाणार आहे. छोटे छोटे पाच करते मग मी तुला. मला दे, ए मला देणार ना तू?
वा.
वास छान आलाय ना? हम्म, कसं कळलं माझ्या अन्वीला वास छान आलाय? वाव म्हणतीये ती, तिला वास आलाय ना थालीपीठाचा, ती वा बोलतीये.
बस थालीपीठ आहे, थालीपीठ.
<laughs> स्वराला सांगायला गेली ती थालीपीठ थालीपीठ करते आई थालीपीठ.
थालीपीठ.
बघा मी छान असं मस्त खरपूस त्याला भाजून घेतलेलं आहे, असं छान पाहू शकता तुम्ही. घरची पिठं आहेत, काही नाही, कांदा, कोथिंबीर, मिरचीचा ठेचा, हळद, थोडंसं लाल तिखट, जिरेपूड, धनापूड टाकून छान असे थालीपीठ होतात. घरात आपल्या पीठ अवेलेबल नसेल भाजणीचं तर आपण याचे पण थालीपीठ करू शकतो. चला मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते आणि खाऊन सुद्धा दाखवते.
तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत किंवा चटणीसोबत कसंही खाऊ शकता. मी जरा हात धुवून घेते, माझा पिठाचा हात आहे. पहा आपलं थालीपीठ छान लागतं टेस्टला. या गरमागरम थालीपीठ खायला. हम्म, एकच नंबर. आणि खूप छान झालंय. बघते का तू खाऊन धर थोडस.
नको.
कसं झालं सांगा मला. छान झालंय का? छान झालंय. हम्म, अन्वीला पण आवडलं. खूपच टेस्टी टेस्टी झालंय गाईज. तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. पीठ मळण्याची रेसिपी पण मी लवकरच टाकेन. व्हिडिओ खूप लॉंग होता त्यामुळं मी नाही दाखवलेलं, सॉरी.
छान आहे.
माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.